नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, कारण की आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण मुद्द्यावर आजच्या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला घाबरायचं नाही आहे. बघा, काही सोशल मीडियावर किंवा यूट्यूब चॅनल्सवर अशी फेकाफेकी चालू आहे की त्यामध्ये तुम्हाला घाबरून देण्याचं काम काही जे सोशल मीडियावर व्हिडिओज आहेत ते करत आहेत. बघा, तुम्हाला मी स्पष्टपणे सांगू इच्छितो आणि त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हटलं जात आहे, कारण की बघा तुमचा हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे, कारण की दिव्यांग आहात, तुम्हाला चालता फिरता येत नसेल, कुणाला घरची परिस्थिती एवढी हे नसते, व्यवस्थित नसते, निराधार आहात, तुमच्यापर्यंत तुम्हाला तहसीलपर्यंत जाऊन इतर कामं जे करायची सांगत आहेत काही व्हिडिओजमध्ये, ते तुम्हाला अतिशय कष्टकारी आणि कष्टदायक राहणार आहे. बघा, त्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात येत आहे की दिव्यांग अनुदान जी वाढ झालेली आहे आता 2500 रुपये, ते घेण्यासाठी तुम्हाला जर तुम्ही इतर योजनेमधून लाभ घेत असाल, जसं की संजय गांधी निराधार योजना झालं, त्याचबरोबर श्रावणबाळ योजना झालं, यामधून जर तुम्ही लाभ घेत असाल दिव्यांगाचा, तर तुम्हाला वेगळा एक अर्ज दाखल करावा लागणार आहे. आणि हा जो तुम्ही अर्ज दाखल केला होता निराधार योजनेमध्ये, हा तुम्हाला डिसेबल करायचा आहे, म्हणजेच की हा अर्ज तुम्हाला रद्द करून नवीन अर्ज दिव्यांगांकरिता तुम्हाला या योजनेतून अर्ज करावा लागणार आहे, असं त्यांचं म्हणणं आहे त्या ठिकाणी. तर मी तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला कुठलाही अर्ज करायचा नाही आहे. तुम्ही कोणत्याही योजनेद्वारे जर दिव्यांगाचा अर्ज भरला असेल किंवा तुम्ही निराधार संजय गांधी निराधार योजनेमध्ये अर्ज भरला असेल, श्रावणबाळ योजनेमध्ये अर्ज भरला असेल आणि तुम्ही दिव्यांग असाल तरीही तुम्हाला 2500 रुपये मिळणार आहेत, कारण की अनुदान वाढ ही जी झालेली आहे ती फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठी झालेली आहे, मग ते कोणत्याही योजनेतून लाभ घेवो. तर बघा, यासाठीच मी तुम्हाला एक उदाहरणसुद्धा देतो, कारण की या अगोदरसुद्धा मी 2-3 व्हिडिओजमध्ये मंत्री महोदयांचं जे विधानसभेमधलं जे त्यांचं निर्णय आहे तो निर्णय तुम्हाला दाखवून दिलेला आहे. आज पुन्हा एकदा तो निर्णय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देतो.
मी आपल्या माध्यमातून सभागृहाचे सर्व सदस्य व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय संदर्भात आज मी एक निवेदन करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे. ह्या आपण कृपया नोंद करावी. मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.
तर तुम्ही बघितलं असेल मंडळी की या व्हिडिओमध्ये जे आपले मंत्री आहेत अतुल सावे सर यांनी सांगितलेलं आहे की केंद्र पुरस्कृत दिव्यांग निवृत्तीवेतन योजना आहे, त्याचबरोबर राज्य पुरस्कृत जे योजना आहेत संजय निराधार योजना, संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना, या योजनेमधून जे लाभार्थी लाभ घेत आहेत त्या सर्व प्रभागातील जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना 1000 1500वरून आम्ही आता 2500 रुपये अनुदान वाढ त्यांना केलेली आहे आणि त्या सर्वांना ही अनुदान वाढ मिळणार आहे. म्हणजेच की तुम्हाला कुठलाही अर्ज करण्याची गरज नाही आहे. आता तुम्ही अर्ज केलेला असेल कधी तर तोच अर्ज चालणार आहे. तुम्हाला तो अर्ज डिसेबल करून किंवा रद्द करून पुन्हा नवीन अर्ज दाखल करण्याची गरज नाही आहे, कारण की मंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, हे मी सांगत नाही आहे, मंत्री महोदय स्पष्ट सांगत आहेत की सर्व प्रभागातील सर्व प्रवर्गातील जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांनी मग कुठल्याही प्रकारचा कोणत्याही योजनेद्वारे फॉर्म भरलेला असेल, संजय गांधी निराधार योजना असो किंवा मग श्रावणबाळ योजना असो किंवा मग दिव्यांग निवृत्तीवेतन पेन्शन योजना असो, या योजनेतून जर अर्ज भरलेला असेल तर त्या सर्वांना जे दिव्यांग असतील त्यामध्ये त्या सर्वांना आम्ही अनुदान वाढ केलेली आहे. आता बघा, एक गोष्ट आणखीन तुम्हाला मी सांगतो की अनुदान वाढ ही जी झालेली आहे ही फक्त राज्य सरकारनं केलेली आहे, केंद्र सरकारनं नाही. हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण की तुम्ही काही व्हिडिओजमध्ये बघितलं असेल की त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला ही अनुदान वाढ जर पाहिजे असेल आणि तुम्ही जर इतर योजनेतून फॉर्म भरलेला असेल तर तो रद्द करून तुम्ही हा नवीन अर्ज भरायला ते सांगत आहेत. तर ही जी वाढ झालेली आहे हे केंद्राकडून झालेली नाही आहे, राज्याकडून झालेली आहे आणि राज्याकडून ही वाढ झालेली असताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्ही जे आहे अनुदान वाढ ते सर्व दिव्यांग बांधवांना देणार आहोत. आता तुम्ही एक गोष्ट सांगा, तुम्ही संजय गांधी निराधार योजनेमधून जर फॉर्म भरला असेल तर त्याला तुमचं हँडिकॅपचं सर्टिफिकेट लावलेलंच असेल ना, दिव्यांगाचं जे सर्टिफिकेट असते ते तुम्ही तिथं लावलेलंच असेल आणि दिव्यांग आहात म्हणून तुम्हाला ती अनुदान मिळत आहे. इतर तुम्ही निराधार नाही आहे. जसं की संजय गांधी निराधार योजनेमध्ये सर्व निराधार व्यक्ती त्याचा लाभ घेत असतात आणि त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेमध्ये वयोवृद्ध जे असतात ते सुद्धा लाभ घेत असतात. तर अशा योजनेमधून तुम्ही जर फॉर्म भरला असेल आणि तुम्ही कशाबद्दल लाभ घेत आहात, कशाबद्दल अनुदान तुम्हाला मिळते, तर तुम्ही दिव्यांग आहात म्हणून, तुम्ही वयोवृद्ध नाहीत किंवा मग निराधार नाहीत, तर तुम्ही दिव्यांग आहात म्हणून तुम्हाला तो अनुदान मिळत आहे. आणि तुम्ही कोणत्याही योजनेद्वारे जर फॉर्म भरलेला असेल तरी तुम्ही फक्त दिव्यांग आहात म्हणून तुम्हाला ते अनुदान मिळत आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. आता तुम्हाला कुठलाही फॉर्म दुसरीकडे भरण्याचा काहीही मतलब नाही आहे, गरज नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस फॉर्म भरलेले आहेत, तुम्ही कोणत्याही योजनेतून फॉर्म भरलेले असतील तर तेच फॉर्म चालणार आहेत आणि त्याच फॉर्मवर तुम्हाला जे वाढीव अनुदान आहे 2500 रुपये हे मिळणे चालू होणार आहे. तुम्हाला कुठलाही फॉर्म भरण्याचं कारण नाही आहे, कारण की मंत्री महोदयांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारनं अनुदान वाढ केलेली नाही आहे, राज्य सरकारनं केलेली आहे.
आणि राज्य सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे की सर्व जे प्रवर्गातील, सर्व प्रभागातील जे दिव्यांग आहेत त्यांना आम्ही अनुदान वाढ केलेली आहे. म्हणजे आता मग तुम्ही संजय गांधी निराधार योजनेमधून जरी फॉर्म भरला असेल, श्रावणबाळ योजनेमधून जरी फॉर्म भरलेला असेल दिव्यांगत्वाचा, तरीही तुम्हाला ही अनुदान वाढ मिळणार आहे, कारण की तुम्ही दिव्यांगाचं सर्टिफिकेट त्यासोबत जोडलेलं असेल फॉर्मसोबत. तर तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही आहे. दुसऱ्या कुठल्याही अशा फेकाफेकी करणाऱ्या व्हिडिओकडे लक्ष देऊ नका आणि तुम्ही तुमचा जो अर्ज भरलेला आहे आणि अनुदान घेत आहात तो अर्ज डिसेबल करू नका, रद्द करू नका आणि नवीन अर्ज भरण्याचं काहीही कारण नाही. जोपर्यंत शासन निर्णय येत नाही किंवा शासनाचा परिपत्रक येत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलंही काम करू नका आणि अन्यथा तुम्हाला ही जी तुम्ही अनुदान वाढ आतापर्यंत घेत आहात अनुदान 1500 रुपये ते सुद्धा बंद होऊ शकते. तर सावधान राहा, सुरक्षित राहा, कुठल्याही व्हिडिओंवर विश्वास करू नका, अफवांवर विश्वास करू नका. जोपर्यंत सरकार त्याबाबत सांगत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलाही निर्णय घेऊ नका किंवा कुठलाही अर्ज रद्द करू नका किंवा नव्याने अर्ज भरू नका. जसं आहे तसंच चालू द्या. तुमचं जे अनुदान आहे ते वाढीव अनुदान तुम्हाला 100% मिळणार आहे. जर नाही मिळालं तर मला कमेंट्स करून नक्की सांगा, कारण की मी जो अभ्यास करतो त्या अभ्यासाद्वारेच तुम्हाला हे सर्व गोष्टी सांगत आहे. कारण की शासन जर तुम्हाला असं म्हणत असेल की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेतून फॉर्म भरलेला आहे बुवा किंवा श्रावणबाळ योजनेतून फॉर्म भरलेला आहे म्हणून तुम्हाला ही अनुदान मिळणार नाही आहे आणि तुम्हाला त्यासाठी नवीन अर्ज करावा लागणार आहे, त्यावेळेस ठीक आहे, कारण की सरकारने याबाबतचा कुठलाही परिपत्रक किंवा GR किंवा शासन निर्णय काढलेला नाही आहे आणि तसा तो GR शासन निर्णय आला तर मग तुम्ही नवीन अर्ज भरू शकता, अन्यथा तुमचं नुकसान होणार आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. कारण की मी स्पष्टपणे तुम्हाला सांगत आहे, जो काही अभ्यास माझा या ठिकाणी झालेला आहे त्या अभ्यासानुसार मी तुम्हाला हे गोष्टी सांगत आहेत. तर अफवांवर विश्वास करू नका, व्हिडिओच्या नादी लागू नका. तुम्हाला जे खरी माहिती देत असतात तेच व्हिडिओ बघा, बाकी तुमचा निर्णय तुमच्या हाती आहे. मित्रांनो, माझं काम आहे की तुम्हाला सरळ जो रस्ता आहे आणि सही जो रस्ता आहे तो दाखवण्याचा आणि मार्ग दाखवण्याचा. बघा, तुम्हाला वेळोवेळी अशाच अफवा देणारे जे व्हिडिओज आहेत ते मिळत राहतील, तर त्यांच्यावर विश्वास करू नका. त्याचबरोबर जोपर्यंत काही सरकारकडून अशी माहिती येत नाही समोर किंवा सरकार असं जाहीर करत नाही तोपर्यंत कुठलाही व्हिडिओवर विश्वास ठेवू नका. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की केलेल्या जो अर्ज आहेत तुम्ही अनुदान घेत आहात ते अर्ज रद्द करू नका आणि नवीन अर्ज भरू नका, कारण की आता नवीन अर्ज भरण्यासाठी तुम्हाला सरकार शासनच जर त्यांना असं करायचं असेल लवकरच तुम्हाला ते शासन निर्णयाद्वारे कळवतील. आणि तसं का शासन निर्णय निघाला तर आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळणार आहे. तर असं मला तरी वाटतं की असं काहीतरी काहीही सरकार करणार नाही, कारण की मंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही सर्व प्रभागातील जे काही दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांना आम्ही अनुदान वाढ केलेली आहे आणि त्यांना अनुदान वाढ मिळणार आहे. तर तुम्ही सावधान राहा, घाबरू नका, कुठलाही अर्ज डिसेबल करू नका, रद्द करू नका, नवीन अर्ज भरू नका जोपर्यंत शासनाचा निर्णय काही येत नाही. असं होणारच नाही आहे, शासन असं म्हणणारच नाही की तुम्ही अलग पुन्हा अर्ज करा म्हणून. हे मी स्पष्टपणे तुम्हाला 100% सांगतो. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मी देवानंद गव्हांदे, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.